कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना आपला सांस्कृतिक ठेवा आपण जपत असतो. खूप धन्यवाद आपणा सर्वांचं. आणि
भारतीय डाक विभागाची एक जनमानसातील ओळख म्हणजे आपला पोस्टमन, डाकिया डाक लाया. परंतु आजच्या आधुनिकतेनुसार आता फक्त अब डाकिया केवल डाक नहीं, अब सारी सरकारी सेवा लेकर आया है, जैसे कि payment bank, India Post Payment Bank, बाल आधार CELC, आधार कार्ड से पेमेंट AEPS, जीवन प्रमाण digital life certificate, Aadhaar updation. बहिणीने पोस्टमन दादाला राखी बांधलेली आहे.
टपाल तिकिटाची फ्रेम असं सत्कार आदरणीय केळकर सरांचा.
समोर.
यानंतरच्या पुढच्या स्वागत सत्कारासाठी मी पुन्हा एकदा आदरणीय श्री राम जन्मभूमी मंदिर यानंतरच्या स्वागत सत्कार ठाणे सब डिव्हिजनच्या SP Amita Singh madam यांना विनंती करतो ठाणे हेडना की आपण मान्यवरांचा स्वागत सत्कार करायचा आहे. या मंचावर विजय सानप, माहिती अधिकारी देखील उपस्थित आहेत. मनोज शिवा, चेतन जोशी सरांना मी विनंती करतो की आपण मान्यवरांचा स्वागत सत्कार करायचा आहे.
आपल्याद्वारे या कार्यक्रमाद्वारे लेक लाडकी, माझी लाडकी बहीण, मातृवंदना अशा केंद्र शासन आणि डाक चौपाल सरकार आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे पुनश्च स्वागत. मी थोडक्यात आपणास ठाणे संभागाबद्दल आणि डाक विभागाबद्दल माहिती सांगत आहे. जगातील सर्वात मोठे पोस्टाचे जाळे भारतात आहे. सुमारे 1,55,531 पोस्ट ऑफिसेस भारतभर पसरलेले आहेत. ते कार्यक्षेत्र हे विविध जिल्ह्यांच्या सीमांपर्यंत विस्तारलेले आहे, जसे की पालघर, रायगड, पुणे, अहमदनगर. विशेष मोहीम राबवली आहे. त्या अंतर्गत ठाणे जिल्ह्यातील विविध ग्रामीण परिसरातील शाळांशी संपर्क साधून शालेय मुलामुलींसाठी सुमारे पोस्ट ऑफिसमध्ये माहिती मिळेल पूर्णपणे आणि तुम्ही ते तिथे खाते देखील ओपन करू शकता. त्यांचे डीबीटी खाते उघडून त्यांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्झॅक्शनचे पेमेंट केले जाते.